यांच्याकडे संपर्क साधा. पहिली चढाई तारवेवाडी संघाकडून पाहायला मिळेल आपल्याला. यजमान संघ आहे जंबुकेश्वर डांगेवाडी संघ, तर दुसऱ्या बाजूला याच गावातील तारवेवाडी संघ. नक्की दोन्ही संघ एकाच गावातील एकमेकांसमोर भिडताना पाहायला मिळतील आपल्याला. जसे क्रमांक दोन पाहायला मिळतो आपल्याला, त्या ठिकाणी सुशांत आहे.
वा वा, कंटिन्यू करणार बाबा.
आता मात्र पुन्हा एकदा पाहायला मिळेल आपल्याला नक्की त्या ठिकाणी चढाईवीर गेले तारवेवाडी वाघजाई तारवेवाडी संघाचा हा चढाईवीर असेल डांगेवाडी संघाच्या मैदानामध्ये पाहायला मिळेल आपल्याला. जसे क्रमांक सात पाहायला मिळतो आपल्याला सतीश तारवे असतील, एक मोठा खेळाडू आहे. आता मात्र डांगेवाडी संघाकडून असेल पाहायला मिळेल झिरो नाईन आदित्य डांगे. आदित्य डांगे अजय डांगे असेल. कालच्या दिवसामध्ये सुंदर कामगिरी केली होती या खेळाडूला, मात्र आजच्या दिवसामध्ये कोणती कामगिरी करणार? यजमान संघाचा खेळाडू आहे. आता मात्र थोडासा पाय थोडासा लचकला पाहायला मिळतो त्याचा आदित्य डांगे यांचा. मिळाला येऊन थांबला. मिळाला आल्याच्या नंतर त्या ठिकाणी टाइम व्हॅलिड केलं जाते. आदित्य डांगेकडून कोणती कामगिरी करतोय पुन्हा सुरक्षिता. आता मात्र सुशांत तारवे असेल. जसे क्रमांक दोन पाहायला मिळेल आपल्याला, मोठा खेळाडू आहे. नक्कीच शालेय स्पर्धा खेळत असताना हा खेळाडू मात्र नाव आपल्या नावाचा बोलबाला केला होता. या खेळाडू सुशांत तारवे पाहूया कोणती कामगिरी करतोय. आता माझा डिफेन्स मध्ये सुंदर कामगिरी केली जंबुकेश्वर डांगेवाडी संघाच्या, त्या ठिकाणी जकडवून ठेवलं गेलं. आता माझा जर्सी क्रमांक दहा आशिष गवाळी पाहायला मिळतो आपल्याला. हा एक मोठा खेळाडू आहे, त्या ठिकाणी पाहायला मिळेल आशिष गवाळी. कालच्या दिवसामध्ये याही खेळाडून दमदार कामगिरी केली होती. नक्कीच
या खेळाडूसाठी शौर्य मंगेश डांगे यांच्याकडून आशिष घवाळी त्याचा भाचा शौर्य यांच्याकडून दोनशे रुपये आलेला आहे.
पुन्हा एकदा सतीश तारवे जसे क्रमांक सात पाहायला मिळेल. चढाईसाठी सज्ज आलाय, कोणती कामगिरी करतोय पाहूया.
पहिला पॉइंटसाठी आशिषसाठी आलेला आहे त्याच्या भाच्याकडून.
सतीश तारवे चढाईसाठी सज्ज असेल, पाहूया कोणती कामगिरी करतोय. हाताने प्रयत्न प्रयत्न सफल ठरलाय. आता मात्र पुन्हा एकदा आशिष असेल, ज्यासाठी थर्ड एड असेल, मुळे तो मेहनत करावी लागेल आशिष याला. पाहूया कोणती कामगिरी करतोय, कारण त्याच्यासाठी दोनशे रुपयाचं पारितोषिक लावलं गेलं गेलं आहे. त्यांचा भाचा जो असेल याचकडून.
आशिष पाहूया खोलवर चढाई, टच पॉईंट घ्यावा लागेल जंबुकेश्वर डांगेवाडी संघासाठी. करा किंवा मरा अशा परिस्थितीमध्ये आशिष गेलाय. पाहूया आता मात्र चूक पाहायला मिळाली. त्या ठिकाणी सतीश आला होता, सतीश कडून चूक पाहायला मिळाली आणि जसे क्रमांक चार होता सोहम तारवे, एक पॉईंट दिला जातोय सतीश तारवे याच्या स्वरूपात जंबुकेश्वर डांगेवाडी संघाला. आता मात्र पाहायला मिळेल जसे क्रमांक तीन पाहायला मिळतोय स्वरूप तारवे असे चढाईसाठी सज्ज झालाय. पाहूया कोणती कामगिरी करेल आपल्या संघासाठी. आता मात्र खोलवर चढाई करत असताना त्या ठिकाणी स्वरूप तारवे बोनस पॉईंट दिला गेला. जसे क्रमांक नाईन पाहायला मिळेल आपल्याला. जंबुकेश्वर डांगेवाडी संघाचा हा चढाईवीर म्हणावा लागेल. कोणती कामगिरी करेल, दोन दोनची साखळी सजवली जाते या खेळाडूसाठी तारवेवाडी संघाकडून. पाहूया आता मात्र जकडवून ठेवलं गेलं, खरोखरच त्या ठिकाणी झटापट पाहायला मिळाली आणि एक गुण दिला जातोय तारवेवाडी संघाला. आता मात्र मैदानामध्ये दाखल झालाय बंधू जसे क्रमांक पाच सिद्धेश बोंबले पाहायला मिळेल आपल्याला. बंधू या नावानं प्रसिद्ध असलेला हा खेळाडू आमचा जीवलग मित्र पाहायला मिळतोय सिद्धेश बोंबले. पाहूया कोणती कामगिरी करेल आपल्या संघासाठी, तारवेवाडी संघासाठी. कारण दोन्ही संघ बलाढ्य संघ आहेत. विचार जर केला दोन्ही संघाचा एकाच गावातील संघ आहेत, हातखंबा गावातील संघ. आता मात्र आता मात्र आशिष गेलाय. जसे क्रमांक दहा पाहायला मिळतो आपल्या जंबुकेश्वर डांगेवाडी संघाचा हा खेळाडू तारवेवाडी संघाच्या मैदानामध्ये चढाईसाठी जात असताना लाईन क्रॉस केली, लाईन क्रॉस केली, पुन्हा खेळण्याचा प्रयत्न. आता मात्र त्या ठिकाणी ब्लॉक केलं गेलं. खरोखरच मिडलचा खेळाडू बाद करण्याचा प्रयत्न होता, प्रयत्न असफल ठरला. त्या ठिकाणी जसे क्रमांक चार पाहायला मिळाला सोहम तारवे याच्याकडून जकडवून ठेवलं गेलं. टाइमआउट घेतला तो तारवेवाडी संघाकडून. दोन्ही संघ बलाढ्य संघ आहेत. आता मात्र हा एक छोटा खेळाडू म्हणावा लागेल वाघजाई तारवेवाडी संघाचा
पॉईंट वाढला नाही बघ. चार झाले पाहिजे.
त्यांचा काय त्यांचा
जसे क्रमांक चार.
हम्म. सर पॉईंट नाही वाढला ना.
सर सर पॉईंट वाढला ना मग.
यानंतर होणारा महिला गटातील सामना पाहायला मिळेल आपल्या. प्रेक्षणीय सामना ठेवला होता मंडळाने, जो आहे मित्रप्रेम वेतोसी, तर दुसऱ्या बाजूला असेल वाघ जुगाई पानवल संघ. दोन्ही संघ जी कारवांची वाडी येथे दत्त जयंती स्पर्धा झाली होती, तालुकास्तरीय महिलांची स्पर्धा. या स्पर्धेमध्ये दोन्ही संघ एकमेकांसमोर भिडले होते आणि खरोखरच त्या ठिकाणी मित्रप्रेम वेतोसी संघ हा शेवटच्या क्षणी विजयी झाला होता. आता माझा थर्ड रेड असेल, जसे क्रमांक चार गेलाय सोहम तारवे पाहायला मिळेल आपल्याला, चढाईसाठी गेलाय, टच पॉईंट घ्यावा लागेल, बोनस गुण ऑफ असेल. पाहूया कोणती कामगिरी केली जाईल सोहम तारवे याच्याकडून. नक्कीच आपण करा किंवा मरा अशा परिस्थितीमध्ये पाहायला मिळेल आपल्याला सोहम तारवे कोणती कामगिरी केली जाते पाहूया. खोलवर चढाई करावी लागेल, टच पॉईंट घ्यावा लागेल. हाताने गडी टिपण्याचा प्रयत्न, प्रयत्न असफल ठरलाय.
आता मात्र नक्की त्या ठिकाणी वन पॉईंट घेतला गेला, एक पॉईंट घेतला गेला. पहिला आता मात्र हा एक चढाई वीर म्हणावा लागेल जंबुकेश्वर डांगेवाडी संघाचा. पायाला गड प्रयत्न होता, प्रयत्न असफल ठरलाय. यानंतर होणारा सामना असेल मित्रप्रेम युतोसी वर्सेस जुगाई पानवेल महिला गटातील सामना. दोन्ही संघांना पहिला पुकार. आपण तिसरा पुकार मिळताच खेळण्याच्या दृष्टीनं मैदानामध्ये यायचंय. आता मात्र सतीश तारवे आलाय, पाहूया कोणती कामगिरी पाहायला मिळते सतीश तारवे कडून. जसे मग सात पाहायला मिळेल आपल्याला सतीश तारवे. खोलवर चढाई करावी लागतील, दोन दोनची साखळी सजवली जाते जंबुकेश्वर डांगेवाडी संघाकडून. तर विचार जर केला तर एका बाजूला सूरज डांगे तर दुसऱ्या बाजूला पाहायला मिळते आपल्याला बंटी असेल. सतीश तारवे टाइम आउट घेतला जातोय. महिलांचा सामना झाल्याच्या नंतर आपल्याला एक मोठा सामना पाहायला मिळणार आहे. एका बाजूला असेल जैनमान वेळवण वर्सेस जैनमान झरेवाडी संघ. आपण हे खेळण्या दृष्टीने तयार राहायचे. आता मात्र पुन्हा एकदा जसे क्रमांक अकरा पाहायला मिळेल आपल्या सार्थक डांगे आलाय, चढाईसाठी सज्ज झालाय जंबुकेश्वर डांगेवाडी संघाचा हा खेळाडू म्हणावा लागेल. आता मात्र गडी टिपलाय, गडी बाद केलाय. कोणाला बाद केलाय त्या ठिकाणी? बोनस प्लस वन पॉईंट दिला गेला. जसे क्रमांक पाच पाहायला मिळाला आपल्याला, बाहेर जातोय सिद्धेश बोंबले असेल, सॉरी जसे क्रमांक पाच असेल. आता मात्र सतीश तारवे चढाईसाठी सज्ज झालाय. पाहूया जवळजवळ पाच खेळाडू मैदानामध्ये दोन दोन एकची साखळी सजवली जाते सिद्धेश सतीश तारवेसाठी. वाघजाई तारवेवाडी संघाचा हा खेळाडू म्हणावा लागेल. पाहू कोणती कामगिरी करतोय. आता मात्र जर्सी क्रमांक पंधरा राजेंद्र डांगे एक जुने जाणते खेळाडू आहे, ते नक्कीच मोठे नाव आहे कबड्डी विश्वामध्ये. अं, कारण ही स्पर्धा बनवण्यामध्ये मुंबई असोसिएशनचे मुंबई असोसिएशन कबड्डी पंच आहे, तर खरोखरच एकदा जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. अं, राष्ट्रीय पंच खरोखरच त्या ठिकाणी गडी टिपला, सतीश तारवेला बाद केलं गेलंय. सुंदर कामगिरी आपल्याला पाहायला मिळाले ते. आता मात्र थर्ड रेड असेल. वाघजाई तारवेवाडी संघाचा हा खेळाडू म्हणावा लागेल, वाघजाई तारवेवाडी संघाचा हा खेळाडू म्हणावा लागेल. चढाईसाठी सुद्धा टच पॉईंट घ्यावा लागेल. आपण तो पॉईंट घेतला. आता मात्र त्या ठिकाणी ब्लॉक केलं गेलं, डायरेक्ट दिलं गेलं. एक पॉईंट मिळतोय जंबुकेश्वर डांगेवाडी संघाला. टाइम आउट घेतला तोय जंबुकेश्वर डांगेवाडी संघाकडून. पाहूया डांगेवाडी आयोजित हातखंबा पाली पंचक्रोशी कबड्डी स्पर्धा आणि आजचा हा अंतिम दिवस. अंतिम दिवसामध्ये खरोखरच एक खचाखच भरलेलं डांगेवाडीचं मैदान. खरोखरच आपण एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी आलात त्याबद्दल सर्वांचा मनापासून आभार. आता मात्र जर्सी क्रमांक झिरो नाईन पाहायला मिळेल आपल्याला. त्या ठिकाणी आदित्य गेलाय, आदित्य डांगे असेल चढाईसाठी सज्ज झालाय. पाहूया कोणती कामगिरी करतोय आपल्या संघासाठी. त्याला विचार जर केला तर सात पाच दोन गुणांच्या आघाडी आहे ती जंबुकेश्वर डांगेवाडी संघाकडे, यजमान संघाकडे. आता मात्र बंधू बोंबले असेल पाहायला मिळेल आपल्याला. जसे क्रमांक सहा पाहायला मिळतोय प्रज्ञेश बोंबले, बंधू या नावानं प्रसिद्ध असलेला खेळाडू म्हणावा लागेल प्रज्ञेश बोंबले चढाईसाठी सज्ज असेल. खोलवर चढाया कराव्या लागतील. आता मात्र पुन्हा एकदा तोच प्रयत्न केला ते बंधू बोंबले यांच्याकडून पाहूया. आता मात्र त्या ठिकाणी पाहायला मिळेल आपल्याला सूरज डांगे आला. सूरज डांगेनं ब्लॉक केलं गेलं. खरोखर त्या ठिकाणी थोडंसं लक्ष विचलित झालं होतं प्रज्ञेश बोंबले याचं. पुन्हा एकदा जसं क्रमांक दहा पाहायला मिळतो आपल्याला आशिष घवाळी, हा एका मोठा खेळाडू आहे जंबुकेश्वर डांगेवाडी संघाचा. पाहूया कोणती कामगिरी करणार आपल्या संघासाठी. सुपर टॅकल ऑन असेल वाघजाई तारवेवाडी संघासाठी. आता मात्र मिडलचा खेळाडू बाद केलाय. जसे क्रमांक चार पाहायला मिळेल आपल्याला सोहम तारवे याला बाद केलंय. पुन्हा एकदा
दोनशे एक रुपयाचं पारितोषिक आशिषसाठी, जोरदार टाळ्या होते शौर्यसाठी, त्याच्या भाच्यासाठी होते.
आता मात्र आपल्यानंतर विचार जर केला पाच नऊ जवळजवळ चार चार गुणांची आघाडी आहे ती जंबुकेश्वर डांगेवाडी संघात.
खंड्या, माईक चालू आहे ना?
हॅलो, आता मात्र पुन्हा एकदा आशिष गवाळे गेलाय चढाईसाठी असेल. पाहूया कोणती कामगिरी करते आपल्या संघासाठी. दोन खेळाडू मैदानामध्ये आहेत तारवेवाडी संघाच्या. आता मात्र त्या ठिकाणी सतीश तारवे पाहायला मिळाला. ऑल आउट झालाय. Two plus two total four point दिले गेले जंबुकेश्वर डांगेवाडी संघाला. आता मात्र वाघजाई तारवे संघाकडून सुशांत तारवे जसे क्रमांक दोन पाहायला मिळेल आपल्याला. मोठी कामगिरी करावी लागेल विचार जर केला तर पाहायला मिळेल आपल्याला पाच तेरा म्हणजे जवळजवळ आठ गुणांची आघाडी आहे या ठिकाणी जंबुकेश्वर डांगेवाडी संघाच्या आघाडीकडून बिगाडी करावी लागेल सुशांत तारवे याला. पाहूया कोणती कामगिरी करणार आपल्या संघासाठी तारवेवाडी वाघजाई तारवेवाडी संघासाठी. कारण दोन्ही संघ तुल्यबळ संघ, हातखंबा गावातील नावातील संघ. एका बाजूला वाघजाई तारवेवाडी तर दुसऱ्या बाजूला जंबुकेश्वर डांगेवाडी संघ यजमान संघ आहे. आता मात्र पुन्हा एकदा आशिष गवाळी चढाईसाठी सज्ज झालाय. सॉरी आदित्य डांगे गेलाय. जसे क्रमांक झिरो नाईन पाहायला मिळेल आपल्याला. चढाईसाठी सज्ज असेल. पाहूया कोणती कामगिरी करेल आपल्या संघासाठी, डांगेवाडी संघासाठी, जंबुकेश्वर डांगेवाडी संघासाठी. कारण मोठा
कृपया डांगेवाडी संघाच्या पाठीमागे जे बॅरिकेड लावलेलं आहे त्याच्यावर जोर देऊ नका, तुमच्या सगळं पुढे याल.
आता मात्र आदित्य डांगे,
कृपया त्याला जास्त जोर देऊ नका, तुमचा भार झाला तर नक्कीच मैदानात सगळे याल.
आता मात्र सतीश तारवे असेल, पाहायला मिळालं जकडून ठेवलंय त्या ठिकाणी. जर्सी क्रमांक झिरो सहा होता, पाहायला मिळाला आपला यश तारवे. एकदा जोरदार टाळ्या वाजवा यश तारवेसाठी. कमर जकडवून ठेवली सतीश तारवे याची. बाद दिलं गेलं रेडरला, वन पॉइंट मिळतोय तो जंबुकेश्वर डांगेवाडी संघाला. आता
थंडी उडवायची असेल तर जोरात टाळ्या वाजवा, नक्की थंडी उडते.
आता बघा जर्सी क्रमांक अकरा सार्थक डांगे गेलाय चढाईसाठी, मिडलला येऊन थांबलाय. टाइम व्हॅलिड केलं जातंय, पण जवळजवळ तीस सेकंदामध्ये सत्तावीस ते सव्वीस सेकंद मैदानामध्ये घालवले जातील सार्थक डांगे याच्याकडून. पुन्हा एकदा मैदानामध्ये दाखल. आता मात्र हा एक खेळाडू म्हणावा लागेल, जसं क्रमांक तीन पाहायला मिळतो आपल्याला स्वरूप तारवे चढाईसाठी सज्ज झालाय. पाहूया, एक उंचखुरा खेळाडू म्हणावा लागेल तारवेवाडी संघाचा. कोणती कामगिरी करणार आपल्या संघासाठी? पायाला गळी टिपण्याचा प्रयत्न होता. आता मात्र जकडवून ठेवला. पुन्हा एकदा कामगिरी पाहायला मिळते आपल्याला त्या ठिकाणी यश तारवेकडून. सुंदर कोपरा रक्षकाची भूमिका बजावतोय आपल्या संघासाठी. थर्ड रेड असेल, जसे क्रमांक दहा पाहायला मिळतो आपला आशिष गवाळी गेलाय. पाहूया कोणती कामगिरी करेल. बोनस गुण ऑफ असेल, टच पॉईंट घ्यावा लागेल आशिष गवाळी याला. खोलवर चढाई करत असताना त्या ठिकाणी झटापट पाहायला मिळाली होती. पुन्हा एकदा आशिष गवाळी चढाईसाठी सज्ज असेल. आता मात्र ब्लॉक केलं गेलं आशिष गवाळी याला. एकीचं बळ दाखवलं जातं तारवेवाडी संघाकडून. वन पॉईंट मिळतोय तो वाघजाई तारवेवाडी संघाला. या ठिकाणी सन्माननीय आमचे सर्वांचे लाडके वेतोशी गावचे सरपंच आणि खरोखर आमच्यावरती जीवापाड प्रेम करणारे अरुणजी झोरे साहेब, आपल्याला विनंती असेल आपण व्यासपीठावरती यायचंय. अरुणजी झोरे साहेब आपल्याला विनंती करतो आपण व्यासपीठावरती या. आता मात्र जसे क्रमांक पंधरा पाहायला मिळते आपल्याला राजेंद्र डांगे. खरोखरच एक मोठं नाव आहे कबड्डी विश्वामध्ये, राष्ट्रीय पंच आहेत. खरोखर कौतुक करावं तेवढं थोडं. बबलू डांगे, खरोखरच या ठिकाणी बबलू डांगे असतील पाहायला मिळतील आपल्याला. खरोखरच मोठं नाव आहे कबड्डी विश्वामध्ये, राष्ट्रीय पंच आहेत ते आणि ही स्पर्धा भरवण्यामध्ये त्यांचं मोठं योगदान आहे. एका जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी, बबलू डांगे यांच्यासाठी. खरोखरच आपल्या डांगेवाडीमध्ये प्रथमच ही स्पर्धा भरवली गेली. टाइमआउट घेतला जातोय डांगेवाडी संघाकडून. पाहूया कोणती कामगिरी पाहायला मिळेल.
माझे परममित्र सन्माननीय सरपंच अरुणजी जोरे, कृपया आपण व्यासपीठावर यायचं आहे. सन्माननीय सुनीलजी डांगे यांच्याकडे दोनशे एक रुपये आलेले आहे, जोरदार टाळ्या होते. त्याचबरोबर चिन्मय योगेश डांगे यांच्याकडे सुद्धा यशसाठी एकशे एक रुपये आले, जोरदार टाळ्या होते.
पुन्हा एकदा असेल आपल्याला पाहायला सोहम तारवे, जसे क्रमांक चार पाहायला मिळतो तारवेवाडी संघाकडून चढाईसाठी सज्ज झालाय. कोणती कामगिरी करेल जंबुकेश्वर डांगेवाडी संघाच्या मैदानामध्ये? पाहूया, खोलवर चढाई करावी लागेल, कारण जवळ जर विचार जर केला तर सहा सोळा म्हणजे दहा गुणांच्या आघाडी आहे जंबुकेश्वर डांगेवाडी संघाकडे. आता मला पुन्हा चढाईसाठी सज्ज झालाय, पाहायला मिळतो आपल्या जसे क्रमांक झिरो नाईन पाहायला मिळेल आदित्य डांगे गेलाय चढाईसाठी. कोणती कामगिरी करतोय आपल्या संघासाठी पाहूया.
खरोखरच त्या ठिकाणी सुंदर कामगिरी करावी लागेल आदित्य डांगे याला, कारण आपण यजमान संघ आहात, स्वतःच्या घरच्या मैदानात खेळत असताना आपल्याकडून कामगिरी सुंदर होणे गरजेचं असतं.
आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत सन्माननीय सरपंच अरुणजी झोरे. आपण व्यासपीठावर स्थानबद्ध व्हायचं आहे.
आता मात्र पुन्हा एकदा त्या ठिकाणी
सुंदर पकड, सुंदर पकड.
बबलू डांगे आले होते आणि त्याने पकड पाहायला मिळाली. थर्ड रेड असेल. आता मात्र जर्सी क्रमांक अकरा पाहायला मिळेल आपल्याला सार्थक डांगे. कोणासाठी बनणार खतरा नक्कीच पाहूया. कारण सार्थक डांगे थर्ड रेड आहे. सामना संपायला शेवटची पाच मिनिटं. गुणफलकाचा विचार जर केला तर सहा सतरा. आता मात्र सुंदर कामगिरी पाहायला मिळाली आपल्याला सार्थक डांगेकडून. पुन्हा एकदा जर्सी क्रमांक चार सोहम तारवे पाहायला मिळतो आपल्याला. खोलवर चढाई करावी लागेल, कारण जवळजवळ विचार जर केला तर अठरा सहा म्हणजे जवळजवळ बारा गुणांच्या आघाडी आहे जंबुकेश्वर डांगेवाडी संघाकडे. आता मात्र खोलवर चढाई करत असताना त्या ठिकाणी सोहम तारवे पाहायला मिळतोय. आता ब्लॉक केलं गेलं. जसे क्रमांक झिरो नाईन आला आद्य डांगेकडून, त्याला ब्लॉक केलं गेलं. वन पॉईंट मिळतोय जंबुकेश्वर डांगेवाडी संघाला. जसे क्रमांक अकरा पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज असेल पाहायला मिळेल आपल्याला. सार्थक डांगे गेलाय चढाईसाठी, लाईन क्रॉस केली. लाईन क्रॉस केल्याच्या नंतर मिडलला येऊन थांबलाय. मिडलला आल्याच्या नंतर पुन्हा एकदा टाइम व्हॅलिडेट केले जात आहे सार्थक डांगेकडून. जर्सी क्रमांक अकरा एक शांत पद्धतीने चाललेला सामना पाहायला मिळतो. एकतर्फी चाललेला सामना. एका बाजूला असेल जंबुकेश्वर डांगेवाडी संघ तर दुसऱ्या बाजूला वाघजाई तारवेवाडी संघ. सामना संपायला शेवटची चार मिनिटं. आता मला दुसरा क्रमांक बारा पाहायला मिळतो आपल्याला. पाहूया पुन्हा एकदा सेफ चढाई म्हणावी लागेल. जसे क्रमांक अकरा पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज सार्थक डांगे असेल पाहायला मिळतो आपल्याला. पाहूया कोणती कामगिरी करणार आपल्या संघासाठी. आता माझा जकडवून ठेवलं जातंय का, पकड पाहायला मिळाली आहे. Two plus two total four point all out झाला आहे वाघजाई तारवेवाडी संघ. थोडासा हताश निराश पाहायला मिळतोय वाघजाई तारवेवाडी संघ. गुणफलकाचा विचार जर केला तर बावीस सॉरी तेवीस सहा या ठिकाणी सार्थकसाठी खुशखबर असेल. सार्थक डांगे डायरेक्ट ना या ठिकाणी परागदादा डांगे याचकडून सार्थकसाठी दोनशे रुपयाचं पारितोषिक लावलं गेलं आहे. खरोखरच सुंदर कामगिरी केल्याबद्दल जोरदार टाळ्या वाजवा परागदादा डांगे यांच्यासाठी. सार्थकसाठी दोनशे रुपयाचं पारितोषिक. आता बघा सतीश तारवे असेल. जसे मग सात पाहायला मिळतो आपल्याला. खोलवर का सतीश तारवे.
या ठिकाणी सार्थक डांगेसाठी खुशखबर आली. एलियन स्क्वॉड जे आहे पबजी मास्टर यांच्याकडून रोख रुपये शंभर रुपयाचं पारितोषिक दिलं गेलं आहे. एलियन स्क्वॉड पबजी मास्टर खरोखर त्यांच्याच ग्रुपमधला पाहायला मिळतो आपल्याला. सार्थक डांगे असेल. आता मात्र पाहायला मिळेल सुशांत तारवे गेलाय, चढाईसाठी सज्ज झालाय. थर्ड रेड असेल, पाहूया कोणती कामगिरी करेल सुशांत तारवे. चढाईसाठी सज्ज असेल जम्मू डांगेवाडी संघाच्या मैदानामध्ये. त्या ठिकाणी ब्लॉक केलं गेलं. जसे क्रमांक अकरा होता सार्थक डांगे सुंदर कामगिरी करतोय आपल्या संघासाठी. कारण जसे जसे बक्षीस लावलं जात आहे तसं तसं सार्थक डांगेकडून सुंदर कामगिरी पाहायला मिळते आपल्याला. आता मात्र चार नंबर तिकडून
संचितसाठी खुश खबर आहे. एंट्री मारायची आहे आणि दोनशे एकावन्न घ्यायचे आहेत.
आता मात्र सुंदर कामगिरी केली गेली. आशिष गवाळी होता. जसे क्रमांक दहा पाहायला मिळाला आपल्याला. एक गुण दिला जातोय. पुन्हा एकदा
मित्र संचितचे खास मित्र सुशा छोटू डांगे आणि सूरज डांगे यांच्याकडून
जुगाई पनवेल वर्सेस मित्रप्रेम वेतोशी संघ. मित्रप्रेम वेतोशी संघ दोन्ही संघांना अंतिम पुकार. आपण खेळण्याच्या दृष्टीने मैदानाच्या दिशेने यायचे.
दोनशे एक रुपया लागू झालेला आहे. त्यांच्या मित्रांनी खबरदारी घ्यायची आहे.
सामना संपायला शेवटचे मिनिट असेल. आता मला जसं क्रमांक दहा पाहायला मिळतो आपल्याला. खोलवर चढाई करत असताना हा खेळाडू छोटा खेळाडू आहे, त्याची सबस्टिट्यूट मधून भरती झाली मैदानामध्ये. पुन्हा खेळ दाखवत असताना आता मात्र ब्लॉक केलं गेलं.
अरे वा, सुंदर सार्थकची चांगली पकड. आणि हा आपला आता मात्र आमचा छोटा काळा खेळाडू आमचे खजिनदार संदीप डांगे यांचे चिरंजीव सार्थक डांगे, सर सिद्धार्थ डांगे. आज सुंदर. आणि बघा, आणि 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 या ठिकाणी सामना जोरदार टाळ्या होत. अतिशय सुंदर खेळ आपल्याला पाहायला मिळाला दोन्ही संघाकडून. तारवेवाडी संघाचा.